काय
नाही बाया, ती पाटी भरून देते ती, मी टाकते अगं पाटी.
रिकामीच आहे की. हा
काकांना विचारा बरं, पाटी भरून त्यांनी दिली का नाही?
दिले दिले, उचला उचला.
कुठं त्या मावशी टाकते ते हे काका टाकते तर तू नुसती पाठी अशी कमरव घेऊन उभा राह की.
हा, ती म्हणते ती तू काम केल्यावर परत आमचं काम कमी होईल, आम्ही नाही तुला काम करू देत. मग कसं करायचं? त्यांचं काम कमी होतं या.
त्यांचं काम कशानं कमी होतंय, उलट त्यांना सोपं होतंय. भरल डम्पिंग लवकर खाली करतेली आणि जातेली.
आवड असं आहे व्हय, मला माहित नव्हतं.
मग
हा खावा. तर आले ते आपला खात रानात न्यायचा मित्रांनो. आलाय ट्रॅक्टर, ट्रॅक्टर पण त्यांचाच आहे, भरून पण ते नेणार आहे ती. सांगतोय आज आठ दहा दिवस झाला आम्ही यांना सांगतोय त्यांना, आज सवड निघली या.
त्यांची कामं त्यांना सगळी पाहिजे.
होय का मग किती घेऊ प्रत्येकाची
मग आता कसं करायचं?
होतंय का का आता काम
होतंय होतंय, थोडं म्हणतात त्रास आपण करावं लागते ना,
मणक्याचा त्रास आहे तरी काम करते ते बघा. माझ्या हो थोडक्यात, मला कसा मणक्याचा त्रास आहे तसंच त्यांना पण मणक्याचा त्रास आहे.
पण काम केल्याला फरक पडतो.
काम केल्यावर चार पैसे पण येतात आणि आपलं शरीर, त्यांचं म्हणणं आपलं शरीर घट राहतंय. आणि त्यांची नात बघा किती भारी आहे. त्या दोघीची जोडच लागली आहे.
आणि आपली
जेव्हापासून हे आलंय बाळ तेव्हापासून आपली ताई त्या बाळासंग खेळती या. इकडे त्या मावशी आहे त्या, इकडं काका इथं आपले म्हणजे जवळच इथं राहते ती या, लय काय लांब नाही, जवळच आहे ती. पण कसं त्यांना हे म्हणजे कोणाचं सवयच आहे पहिल्यापासून, कोणाची का
सवय आहे पहिल्यापासून.
त्यांना काम नाही केलं की त्यांचं अंग जास्त दुखतं, म्हणजे त्यांना ती सवय लागलेली आहे, त्रास होतो परत. काम दररोज पाहिजे, काय का असं पण थोडंफार काम पाहिजे.
त्यांचं म्हणणं काय बसायचं नाही, काम करत राहणे. कसं वाटतंय, बरं वाटतंय. त्या मावशीचं एक नाही दोन नाही, भरपाटी उचल पाटी की टाक, भरपाटी उचल पाटी की टाक. ती काहीच नाही.
काय करतोय आता पुरीवर
पंचवीस वर्ष, पस्तीस पस्तीस वर्ष ऊस तोडी.
तीस वर्ष झाली आणि आता घरचं वेगळं कामानं ह्या वर्षी ट्रॅक्टर घेऊन दुसऱ्या नवीन टोळी करून चालू आहे आता. पहिली एक असून एक पोरांना नवरा पण दुसऱ्या घेतला नाही, चालू आहे बारका ट्रॅक्टर घेऊन.
नवरा बायको ते एक बारका ट्रॅक्टर घेऊन चालला का?
हा, सहाशे पाच बारका घेतलाय.
सहाशे पाच एकदम बारका घेतला होय.
हा
दहा रुपयाला दिला का वीस रुपयाला?
नाही नाही, नंबर नंबर सांगतोय तुम्हाला, घ्या त्याचा नंबर.
हा
नवरा बायको आणि दोन बायकांनी सुरू घालून नेतून दोघंच करतो, पण असं काम करतो हो का, हो का, असं काम पाहिजे हो का.
बर बर बर. हा
कसं आहे असा गोष्ट तोडायला लागतो तेव्हा काम होतं.
चार खोऱ्यातच पाठी भरली पाहिजे.
उगून पैसे मिळत नाही तर ट्रॅक्टर घेणं होत नाही.
मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय गरिबी हटत नाही
पैसा नाही
गरिबी पण हटत नाही ना.
आणि गरिबी हटली तर माणसाची प्रगती होती आणि गरिबी जर एकदा रेंगाळलं
तिरंगा
गेला
तर मग काय खरं नाही.
ती कड्यावरच गेला म्हणायचा.
गेलेला गेला नाही.
हे अवघड आहे.
काय करायचं मग? कष्ट करा, कष्ट करा बाळानो,
कष्ट केलं या मुलकाचा. आम्ही पण रोजगारानं लोकांच्यात गेलो या.
अजूनही करा.
आता एक ह्या जरशा घेतली त्या म्हणून मी असती घरी नेहमी जाते तर कामाला. आता एक
माझे चार चार जर्शी आहेत, त्या चार जर्श्या दोन मसर आहेत.
परवडतंय काय तर जरशात.
जर्श्यात परवडते, फक्त शान फायद्यात राहते.
हा छान फक्त फायद्यात राहतंय, काय सुद्धा जरशात परवडत नाही. विकून टाकणार आहे बघा आम्ही पण आता ठेवत नाही जरशा. काय करायचं, तोट्यात आहे भांडवल. अडीच लाख रुपये उचलाय कशी फेडायची?
आता काय केले लोकांच्या देवाला लागणार.
हा तर गुरं एकूण सुद्धा भागत नाही. अडीच लाख रुपये कसं द्यायचं सांगा?
हा मग कधी पिशवी घ्यायला गेलं तर ते पहिला रोग आहे. मका टाकता रोग आहे तिच्यावर आहे.
हा रोग आहे.
कुठली पिशवी घ्यावं, कुठल्या शासनाला काय सांगावं.
आपलं कोण ऐकायचं आहे? ज्याच्या त्याचं जैती बघायला लागलंय का नाही?
हा हा
पक्षी झालेलं आहे आणि काय म्हणते ते
हा पक्षी झालेले मैत्रा कावळा नाही.
<laughs>
काय करू पक्ष्यांना,
पक्षी लय वाईट आहे का?
काय करायचं,
गरीब मरतय ह्यात.
काय केले? दीड हजार आता दीड हजार महिन्यात सोडायची.
गरीब
आपले तीन हजार दीड हजार सोडत नाही. कुठली हे नक्की बोलतोय, खोटं बोलत नाही.
खोटं नाही, खरंच आहे.
आता बावीस वर्षाच्या पुढे बायला पंधराशे पेन्सिल चालू आहे महिन्याला. कुठे लगीन होते तर पेन्सिल चालू होईल, कशाने होईल? चालते व्हिडिओ बघा तुम्ही. आपलं तीन हजार ते पंधराशे रुपये घेणार आहे. मग आम्ही कसं करतोय हे आमचं तुम्हाला काय, आम्हाला काय खायला सगळे भाकरच नाही.
बरोबर आहे.
हा चांगल्या फाटी उचलतोय, ह्याला भाकर नाही देतोय, त्याला बी काय नाही. आमचं सरकार घ्या खावा. अरे काय लागत चाललंय, दीडशे रुपये गॅस बाराशे न्याला.
भाजपनं
बरोबर आहे, बरोबर आहे, चुकीचं काय आहे?
हा
भाजपनं
बरोबरच आहे.
मग कोण न्याला?
आता कुठलं सरकार यायला पाहिजे?
आता राष्ट्रवादी शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे शिव सरकार बसणार म्हणजे बसणारच.
नाही, सरकार चांगलं आलं तरच गरीबाचं चांगलं आहे, तर गरीब चितरच होणार आहे.
आम्ही शानून मारायला लागलो इथं.
मरायचं काम आहे आता. दुधाला दर नाही
पाण्याची बाटली वीस रुपयाला, दुधाला भाव एकवीस रुपये.
आणि दुधाचं
अरे शासन ह्या खात भरात दीडशे रुपये खेप देताय, मकई पिशवी बाराशे रुपयाला म्हणताय. ते बी डुबले त्याच्या पहिल्यांदा आहे.
आळे
औषध दीडशे रुपये बाटली बाराशेला
टिपली
गेला माऊली आता पहिला काळ, सगळे महागाई वाढली आता,
कशानं मारली?
कुणी आणली महागाई?
कुणी आणली?
आपणच वाढवली.
महागाई आपणच कारणीभूत आहे अहो त्याला.
अहो कसं झालं माहित आहे का, कमळाचं फुल घ्या आले ती सगळी दुनियात गेली.
हा दुनियात गेली
मग हे आपण जर त्यावेळेस विचार केला असता तर आला असतं का?
आपण झाले मला तर झाले जगडे होत आलेच की आता.
तर बघा मित्रांनो, गरिबाचं हाल कसं चालू आहे तर
किती विचार केला तर किती वाईट आहे बघा.
काय बघा बघा, पाठी कधी उमटते बघा.
आणि ही पक्ष आल्यावर कसं असतंय, म्हणजे यांना वाटतंय सरकार ज्या वेळेस बदलल त्यावेळेस गरिबाचा चांगला काळ येईल.
गॅस दिला दीडशे फुकाट फुकाट दोनशे रुपयाला गॅस, दीडशे गॅस बाराशे पंधराशे. ते बी आता म्हणते ना टाके उद्या तरी न्यायला या दोनशे पेट्रोल जायचं मग पंढरपूरला, सावा सांगोलला. सरकार माझं हा काय मोदी भाई लोकांनी शेण खाय काय? अरे तू खाना बेट्या.
काय ती आत्मा भडकल्यावर माणूस बोलतो म्हणते ते तसं काम झालंय त्यांचं.
बघा
त्यांना तर काय म्हणा, त्यांचा घाम बोलतोय,
बघ म्हणायचं काय करते ती माणसं.
घाम बोलतोय त्यांचा घाम. वाईट आहे, वाईट कष्ट आहे.
कष्ट आपट आहेत आणि कष्ट केले शेवट चार पैसे येत नाहीत, चार पैसे आले शेवट घर चालत नाही. हे गरिबाच्या प्रत्येकाच असं आहे.
आता बाया काय म्हणते माझा मला अर्ध तिकीट झालं बाया, अर्ध तिकीट झालं बायाला, अर्ध तिकीट झालं बायाला.
हम्म.
मग मी चालली पुण्याला, चालली मोदीच्या गाडीत फुकट फिरत बसायला. अरे मोदी चोदी
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांचं काय बायच नाही म्हणजे जिथं तिथं हे दिलंय तसं पुरुषांना पण द्यायला पाहिजे होतं. म्हणजे गेला असता ना मुंबई पुण्याला फिरून आला असता मुंबई पुण्या.
आता नवरा घरी आता तोडून खावा कुणाचं. हा मग म्हणते आता मी बाई चालली आळंदीला, आली मी वारी पंढरपूर. एकटीच बायको आणि त्याला बायको नाही, भाऊ नाही, बहीण नाही. त्या माणसाने काय करायचं असं?
त्या माणसाला बी अर्ध तिकीटच आहे, बहिणीच्या अकाउंटवर जायचं एसटीत.
कशाला कुठं आहे कशाच्या? आमच्या बाण जर शिकवणार त्याला म्हणा खात भरतोय तर नीट सांग म्हणा. घाम बोलतोय तू बोलत नाही, मी बोलत नाही.
घाम बोलतोय नाही खरं हाय बाई, लय वाईट विचार केलं तर.
घाम बोलतोय
आ
दाखवून देऊन तर घामा व बाबा बाई पाऊस पडे ना, शेतकरी काम दिला काम दिलं तर शेतकरी वाला खत भरायला होतोय.
हम्म.
तर तो पैसे त्यांना शेतकरी पैसे शेतकरी कुठे द्यायचं? आम्ही त्याला वाटतोय. हा तिथं शेतकरी पैसे आहेत ते वीस रुपये.
नाही तर
मग आम्ही काय करायचं असं त्याला?
आता तुम्हाला दोन दिवसाची बोली केलेली आहे, दोन तीन दिवसात तुम्हाला देणार.
आठ दिवस
आणि तीन दिवस आम्ही काय करायचं
पुढच्या पुढच्या ह्यांना बोली केली दोन तीन दिवस, तुम्ही करा आठ दिवस, तुम्ही पुढच्याला करा महिनाभर. हे असं असंच आहे व.
सांगाय मोदीला.
ज्याला त्याला जे ते आठ दहा दिवसाचं सांगत जात या.
अहो जरा नेहमी थोडं विचारानं काय तर चालू द्या. साठ वर्ष पुढं अर्ध ते मोफत तिकीट केलं, बायला अर्ध तिकीट केलं बरं का, गाड्याचं तीस रुपये ते साठ रुपये केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे बायको फुकाट नेली, नवरा घरी ठेवला, त्याचं साठ रुपये तिकीट गेला, त्याचं साठ रुपये तिकीट. मग बायको गेली काय नवरा गेला काय, दोन्ही संघ जायची.
दोन्ही संघ आहे ते, पण जुन्या काळातल्या बायांना काही कळत नाही एसटीतनं कुठं जायचं. मग जाताना नवऱ्याला संगी घेऊन जायचं, गय मागा वासरू फुकाट येतोय,
तिकीट काय येतंय? अहो बायकोचं तिकीट फुकाट, नवऱ्याला साठ रुपये तिकीट बसतंय, त्या तिकडे साठ रुपये तिकीट केलं.
मग नवरा गेला ना डबलीत.
तर सांगा म्हणा त्याला मला. आम्ही आरवेळ चालत गेलतो आणि बनात मागल्या दोन महिन्यात आठ बाया आम्ही दोन गडी होतो.
बर. हा.
बाया आम्ही उतरून सांगोल्यात, आम्ही म्हणून चौथून चालत जाऊया, जवळ पडतं तीस रुपये आम्ही घरी जातोया, पंधरा पण तुम्ही पंधरा जाताय, बाया नाही पंढरपूर जाऊया म्हणले.
हम्म. हम्म.
बायाला तीस रुपये गेले, आमचं सत्तर सत्तर रुपये गेलं.
चांगला तुमचा डबलीचा रेट आहे बायांपेक्षा.
फुकट कोणाला आणलं
बायांना.
बायांना असंच झालं रे त्याला म्हणावं नीट सांग. दीडशे गॅस, शंभर रुपये गॅस, पाचशे साडेपाचशे हजार दीड हजार रुपये पुढल्या वर्षी पुन्हा लेडीज काय करते बच्च्याला माहित आहे का?
हम्म.
नवरा जिथं घरी ठेवा तर ठेवते तर ठेवल्या ठेवायला येतो फुकट चार नंबर हल्ल्यात घेतली पिशवी न्यायला काकाला हल्ल्यात. नवरा मेला का त्याला बघायचं नाही, पोरगं कुठे ते बघायचं नाही, नात नातू बघायचं नाही, आणि ह्याने काय करायचं बाकीच्या.
बाया तेवढ्या आपल्या फुकट फिरल्या बाद झालं.
मग असं सरकार चालल्यानंतर झालंय आठ नऊ मिनिट राहिले ते, आठ नऊ मिनिट कळेल त्याला महाराष्ट्रामध्ये काय चाललंय ती. त्या ठिकाणावर खोऱ्या पाठी हाणतोय बघ नीट इकडे म्हणा त्याला. हो.